नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 6 ऑगस्ट, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आजपासून जे आहे पावसाला आपल्याला सुरुवात झालेली या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज जे आहे आपला सोलापूर आणि कोकणपट्टीमध्ये पावसाने जे आहे जोरदार हजेरी आपल्याला आज लावलेली आहे. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान सुद्धा आपल्याला जे आहे सोलापूरच्या भागामध्ये आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल सोलापूर आणि सांगली भागामध्ये. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या दिनांक आहे 6 ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन दुपारपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्या दरम्यान जे आपला कोकणपट्टीमधील जे आपला आधी जे आपण सगळ्यात आधी जे आहे कोकणपट्टीचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर कोकणपट्टीमध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि जे आहे राजापूर, निपाणी आणि सावंतवाडी, बेलगाव या परिसरामध्ये जे आपला उद्या दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सगळ्यात जास्त पाऊस हा कोकणपट्टीमध्ये राहणार आहे आणि कोकणपट्टीमधील जे आहे सावंतवाडीमध्ये आपला जे आहे अतिवृष्टीसारखा म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस आपला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर आता जाणून घेऊया पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये. तर पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये आपलं जे आहे सोलापूर जिल्हा, सोलापूरमध्ये पंढरपूर, धाराशिव, तुळजापूर, इंदापूर, बार्शी, करमाळा, बारामती, दौंड, पेठ, लातूर या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे उद्या दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्या दरम्यान जे आपला अहिल्यानगर जिल्हा, जामखेड, बीड, केज, माजलगाव, पेठ, परभणी, जिंतूर, अंबड, पैठण या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्याच्या जे आपला खानदेश भागामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला जे आहे त्या भागामध्ये नसणार. त्या भागामध्ये आपल्याला उद्या फक्त ढगाळ वातावरण राहील. उद्या फक्त जे आहे मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये जे आपला पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा.